Gandhavarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
ठिकाणी प्रभाग बाराच्या उमेदवार आणि नगराध्यक्षाचे उमेदवार श्रीमंत अनिकेत बाबा नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ श्रीमंत संजीव बाबा या ठिकाणी आलेले आहेत. काल चर्चेसाठी झालेला प्रवेश होता. आता या चर्चेसाठी झालेल्या प्रवेशामधून मला एकच म्हणायचं आहे की जर शेकडो कार्यकर्त्यांनी जर प्रवेश केला असेल तर राजे गटाच्या पाठीमागं आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या पाठीमागं इथं हजारो कार्यकर्ते आहेत आणि या कार्यकर्त्यांमध्ये जे गेलेत ते राजेंचेच आहेत असं म्हणत होते. तेवढे जर आमच्याकडे आहेत असं म्हटलं तर ते सोडून तुमच्याकडे दहा कार्यकर्ते आहेत असं आम्हाला सांगावं. आणि दुसरी गोष्ट, जे कार्यकर्त्यांचे प्रवेश झाले असे म्हणतात त्याच्यात जे अठरा वर्षाखालील जे मतदार नाहीत अशा लोकांची, अशा मुलांची नावं दिलीत. जे या प्रभागातील मतदारच नाहीत, ग्रामीण भागातले मतदार आहेत अशांची नावं दिलेली आहेत. आता सागर मोहिते हे आमच्याबरोबरच आहेत. हा भैया, काय नाव भैया तुझं? प्रज्वल मोहिते हा आमच्याबरोबरच आहेत. हे गाडगे, लाळगे ही सगळी मंडळी ही आमच्याबरोबर राजे गटांच्या बरोबर आणि जोमानं पहिल्यापासून काम करणारी, या प्रचारात सक्रिय असं काम करणारे सगळे, जेवढे पुढं काम करणारे आहेत त्या लोकांनाच बोलवून असं काहीतरी प्रवेशाचं चर्चा केली जाते. तर निश्चितपणे प्रभाग बारा हा शिवसेनेचा आणि राजे गटाच्या पाठीमागं आहे आणि धनुष्यबाण आपण नगराध्यक्षपदाचे उमेदवार अनिकेत बाबा, मी विकास काकडे आणि स्मिताताई शाह या तिघांनाही धनुष्यबाणाला मतदान करून हे सर्व मतदार हे मोठ्या मतानं निवडून देणार आहेत, एवढी ग्वाही या सर्वांच्या वतीनं आपणाला देतो.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Gandhawarta News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.